Hello guys, welcome back to my new blog. तर दोन तीन दिवस झाले मला सुक्क मटण आणि पुरी खायची खूप इच्छा झाली होती. तर आज आम्ही असा प्लॅन केला की सुकं मटण आणि पुरी बनवूया, ते पण चुलीवर. तर चुलीवरचं मटण बनवते आणि पुरी पण बनवते. इथे एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इकडे घरूनच सर्व मसाले वगैरे घेऊन आली आहे. इथे पेटवले आम्ही चूल, चुलीवर ठेवलाय टोप गरम व्हायला. आणि इकडे मस्त सर्व चॉप करून आणलाय, कांदा, टोमॅटो, परत इथे आले लसणाची पेस्ट. तर आपण सुरुवात करणार आहोत मटण बनवायला. तेल घालून घेते इथे मी. तेल आपला मस्त गरम झाला की लगेचच आपण त्याच्यात घालणार आहोत कांदा. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. बस बस बस. इथे कांदा आपला मस्त लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा लाल झालेला आहे आणि होममेड आलं लसणाची पेस्ट आहे ती घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय त्याला सुद्धा. आपला आलं लसूण थोडासा लाल होताला की आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. दोन छोटेवाले टोमॅटो घेतलेत म्हणजे मोठा एक होईल. त्याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो आपला मस्त मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत मटण. आपला मटण मी सात ते आठ वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मटण घालून घेते. मटणाला व्यवस्थित आपण तेलामध्ये परतणार आहोत. एक ते दोन मिनिटं आपण तेलामध्येच परतायचं आहे. आता आपला घरचा लाल तिखट म्हणजे आमचा आगरी मसाला घालते मी तीन चमच. आता हळद घालणार आहे दीड चमच. गरम मसाला घालते मी दोन चमच. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मटणाला पाणी बघा किती मस्त सुटलाय. पाणी मी अजिबात घातलेलं नाहीये, हा मटणाचंच पाणी सुटलेलं आहे. मटणाचा कलर बघू शकता तुम्ही. आणि मेन म्हणजे पाणी अजिबात टाकलेलं नाहीये तरी पाणी बघा किती सुटलेलं आहे. तर आता मी पाणी ऍड करणार आहे ह्याच्यात. आता दोन तांबे होईल एवढा मी पाणी घालून घेणार आहे, कारण मटण शिजायला खूप वेळ जातो. तर मी एकदाच पाणी घालून घेते, म्हणजे सारखं सारखं पाणी नाही घालायचा. जर आपल्याला पाणी कमी पडला तर मग गरम पाण्याचा किंवा थंड पाण्याचा वापर करायचा. जर तुम्ही फर्स्ट गरम पाण्याचा वापर केला असेल तर गरम पाणीच घाला, थंड पाण्याचा वापर केला असेल तर थंड पाणीच यूज करा कमी पडला तर.
पाणी घालून झाल्याच्या नंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याला असंच शिजवत ठेवायचं आहे आणि नंतर मग मी तुम्हाला आमच्या मटणाचा कलर दाखवतेच. मटण मस्त दहा मिनिटं उकळलाय. आता मी ह्याच्यात घालते चवीनुसार मीठ. मटण आता बहुतेक कुक झालेलं आहे. आता मी त्याच्यात कालं वाटण घालतेय. आता मी घालते एव्हरेस्टचा मस-, मटण मसाला
बघ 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 लाव. इकडे बघा, इकडे बघा.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हा बस,
थांब थांब.
थोडासा बटाटा घालते कारण पोरं पण जेवायला आहेत, त्यांनी मटण नाही खाल्लं तर किमान बटाट्याची तरी भाकरी खातील ती. गाईज मी इथे बनवायला घेतली पुरी, भाकरी पण आणल्यात, दहा भाकरी आणल्यात. आणि इथे मस्त गरमागरम जिरा टाकून पुरी बनवतेय, जिरा आणि मीठ टाकून गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. तर आता मस्त मी नाश्ता वगैरे केला थोडासा लाईट लाईट एक एक त्याच्यावर
लाटणी.
हा लाटणे आणली घरसून मी.
बघू.
माझी हल्दी लावतात,
मग हळद मीठ लाव कसं भारी.
मीठ लावते पण का मला हळद नाही माहिती.
हळद आहे.
मटण आता आमचं झालेलं आहे. आता भाऊ कोथिंबीर घाल त्याच्यात, घाल कोथिंबीर सगळी. घातली करत घातली मारे. खूप सारी कोथिंबीर घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतोय भाऊ.
मटणाच्या आरक्या शिजल्या बरोबर.
बरोबर.
यांना दोघांना बसवलं चालले खुर्चीत, पण यांच्या दोघांचे एका खुर्चीवरून भांडणं चालली. आय बस दोघ जण बसा बसा दोघ जण. हे भरवतात युवांशला, मोक्षाला आणि कियू माझा गेला बाहेर.
<laughs>
टेकला.
मग
युवांश लॉलीपॉप आवडतंय? हा हा लॉलीपॉप आवडतंय, पण चिकन दिला ना का चावून चावून थुकतोय नुसता. टेस्टी
मस्त बनवलंय.
हम्म मस्त आहे. आमची मोक्षा पण नॉन. इथे आम्ही मागवले चिकन चिल्ली आणि लॉलीपॉप. इथे सर्वांनी खायला पण स्टार्ट केला, कारण आमचं मटण होईपर्यंत आम्ही इथे मस्त एन्जॉय करणार आहोत चिकन चिल्ली आणि लॉलीपॉप.
नाही मग असतं ना. सर्व सांग.
युवान दाखव दाखव असा असा दाखव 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 आकदर आकदर सगळं युवान कसा वाट बघ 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 कसा खाते.
मी टाकीन ना, टाकीन मी बरोबर टाकीन मी.
बघ कसा दाखवतो, दाखव दाखव पडला.
पप्पा नाही नाही बोलतो माझ्या पोऱ्याला.
हम्म. मी पप्पा होत नाही नाही होत.
हे बसलं पुऱ्या तलाला. इथे बघा पुऱ्या मस्त तलतात, टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत. वा वा,
काय?
विश्वास नाही बसणार कोणला माझा नवरा पुऱ्या तलतोय. इथे मटणाची ग्रेव्ही बघू शकता, किती लबलबीत आणि छान झालेले आहे. खूप टेस्टी मटण झालेलं आहे आमचा. इथे मी कियूला आणि युवांशला घेतलाय थोडासा, त्यांना अगोदर भरवते. भाकरी घेतलेली आहे. इथे कांदा लिंबू, पण पोरांना कांदा लिंबू नाही देणार, फक्त मटण आणि भाकरी भरवते. पोरांना जेवण भरवलं आणि आता मी जेवते. तर या जेवायला मस्त. चला जेवलो वगैरे आम्ही आता आणि आता निघलो.
शेकोटी पेटवाला.
सगळे गेले पुढं. चला चप्पल घालते. हा देते थांबा. तर हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते. सर्वजण निघलेत, गेली पुढे. चलो बाय बाय करो सबको. घ्या पिशव्या, तो भाऊ डबा नीट घ्या. हा हा तो बटन आहे. चला आता आम्ही चाललो घरी.
घे चालू टाकून चालू म्हणा.
हा तुला टाकून म्हणजे तू आता बोलणार होतो.